Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण दहा. ते द्रव्य दिसायला हिरवट फ्लोरोसंट रंगाचं होतं. त्याला कोणताही गंध नव्हता, त्याला काहीच चव नव्हती. अगदी पाण्यासारखं बेचव होतं ते. आणि तरीही पाणी पिऊन भागते तशी तहान भागत नव्हती. असं वाटलं की कुठलंसं स्पिरिट आहे, गिळल्यावर नाहीसं होणारं. आपल्या घशाखाली आत्ता काहीतरी उतरलं होतं असं वाटलंच नाही. जे वाटलं ते मात्र फक्त पाच इंद्रियांच्या आधाराने समजावणं अशक्य आहे. हसासोरचं विष मी जेव्हा पहिल्यांदा प्यायलो होतो तेव्हा मी जेमतेम एक घोट घेतला होता. दुसऱ्यांदा मात्र तो संपूर्ण बीकर मी संपवला. मी त्या क्षणाला इतक्यांदा मनातल्या मनात गिरवून पाहतो की माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय होता का? मी तिथून पळू शकलो असतो का? कदाचित तो बीकर मी खाली टाकला असता तर, किंवा काय वाटेल ते झालं तरी ते प्यायचं नाही असा काहीसा निश्चय केला असता तर मी तिथून सुटलो असतो का? माहीत नाही. खरं सांगायचं तर त्या एका क्षणासाठी मला बरखाचं सिसेहरीचं म्हणणं पटलं. मी का स्वतःला अडवतोय असं वाटलं. हीच माझी माणसं आहेत आणि हेच माझं जग. हसासोरच्या बाजूला उभं राहणं हीच माझी डेस्टिनी आहे अशी मी स्वतःची समजूत घातली. आज विचार केला तर असंही वाटतं की सिसेहरी बरोबर राहायला मिळेल, कदाचित हेही आमिष होतच त्यात. त्या क्षणाला मी दुबळा पडलो आणि स्वेच्छेने तो बीकर मी स्वतःच्या घशात ओतला. एक घोट प्यायल्यावर माझी काय अवस्था झाली होती हे जर का तुमच्या लक्षात असेल तर अख्खा बीकर पिऊन माझं काय झालं ते सांगायलाच नको. त्यानंतर मी बेशुद्ध पडलो की शुद्धीत असून एखाद्या ड्रगीसारखा धुंदीत होतो, मी खरंच सांगू नाही शकत. अर्थात बरीच वर्षही झाली या घटनेला, पण त्यानंतर काही काळासाठी नेमकं काय घडलं ते मला मला माहीत नाही. हां, पण एक गोष्ट नक्की, त्या ट्रान्समधून बाहेर पडलो तेव्हा रात्र झाली होती आणि आम्ही सलोनीच्या घरात नव्हतो, कुठेतरी भलत्याच ठिकाणी होतो. आजूबाजूला झाडं होती, कुठलासा डोंगराकडचा परिसर होता. मी सलोनीच्या घरी तर दिवसा गेलो होतो, तिथून इथे आम्ही कसे आलो, यायला किती वेळ लागला मला आजही माहीत नाही. म्हणजे ती त्याच दिवसाची रात्र होती की दोन दिवस प्रवास करून आम्ही पुढच्या रात्री तिथे पोहोचलो होतो, मला माहीत नाही.
थोडं भानावर आल्यावर मी आजूबाजूला बघितलं. आसपास एकही गाडी किंवा इतर कोणतंही वाहन नव्हतं. मग आम्ही आलो कसे? सर्वसाधारणपणे माणूस शुद्धीत येतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपण आडवे पडलो आहोत. तो उठून बसतो, हातापायांच्या शक्तीची खात्री करून घेतो आणि मग उभा राहतो. मी शुद्धीत आलो तेव्हा मी उभाच होतो. म्हणजे एक्सप्लेन करणं अवघड आहे, पण मी मी समोर पेटलेल्या आगेकडे टक लावून पाहत होतो. त्याच काळ्या चमकणाऱ्या दगडांच्या एका गोलाकार बांधणीच्या मधोमध ती आग पेटली होती. किमान वीस एक फूटपर्यंत त्याच्या ज्वाळा फडफडत होत्या. त्या ज्वाळाही त्याच विचित्र हिरवट रंगाच्या होत्या. पण सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे त्या आगेत एकही लाकूड किंवा गवत किंवा त्याला इंधन पुरवणारं इतर काहीच साहित्य नव्हतं. तरीही ती कशी पेटत ठेवली होती मला माहीत नाही. एखादी भयाण होळी पेटवल्यासारखी ती आग उंच उंच जळत होती. There was something very inviting about it. क्षणभर त्या आगेत शिरावं असंही डोक्यात आलं. पण मग माझ्या डावीकडे उभ्या असलेल्या त्याच आगेच्या प्रकाशात तेजोमय झालेला सिसेहरीचा चेहरा दिसला आणि तो पाहून मी संपूर्ण भानावर आलो. तिने माझ्याकडे बघितलं आणि त्याच अगम्य भाषेत काहीतरी बोलली. पण ह्यावेळी मात्र मला तिच्या बोलण्याचा अर्थ कळला. मला ती भाषा समजत होती हे मला जाणवलं. ती म्हणाली होती, वेळ आली आहे. मी आजूबाजूला बघितलं. आगेच्या पलीकडे एका बाजूला डोंगराचा पायथा होता. पायथ्याच्या समोर असलेल्या मोकळ्या जागेत ती आग होती जिथे आम्ही उभे होतो.
Sample complete. Ready to continue?